नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्याला नेहमीच आकर्षित करते. हो, नो कॉस्ट ईएमआय. आपल्या आवडीच्या वस्तू, मग तो नवीन फोन असो किंवा लॅपटॉप, खरेदी करण्याचा हा एक प्रचंड लोकप्रिय मार्ग बनला आहे. पण जे दिसतं तेच खरं असतं का? चला, आज याचाच भांडाफोड करूया. तर मग खरा प्रश्न हा आहे की नो कॉस्ट ईएमआय खरंच खरेदी करण्याचा एक स्मार्ट मार्ग आहे की ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी रचलेला एक हुशार सापळा? या विश्लेषणात आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत. हे सगळं नीट समजून घेण्यासाठी चला एक साधंसं उदाहरण घेऊया. समजा आपल्याला एक लाख रुपयांची कोणतीतरी वस्तू खरेदी करायची आहे. या एका उदाहरणावरून आपल्याला संपूर्ण गणित अगदी स्पष्ट होईल. तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून. वरवर पाहता हे नो कॉस्टचं वचन किती आकर्षक दिसतं आणि ते कसं काम करतं हे आधी समजून घेऊया.
आता इथे बघा, आपल्यासमोर तीन पर्याय आहेत. एक, रोख पैसे द्या, म्हणजे पूर्ण एक लाख रुपये. दुसरा, नॉर्मल ई एम I, ज्यात व्याज मिळून आपल्याला एक लाख दहा हजार सातशे दहा रुपये मोजावे लागतील. आणि तिसरा, नो कॉस्ट ई एम I, जिथे फक्त एक लाख रुपयेच दिसतायत. साहजिकच आहे, कोणीही म्हणेल की नो कॉस्ट ई एम I हाच सर्वोत्तम पर्याय आहे, बरोबर ना?
पण मग खरा प्रश्न तर इथेच सुरू होतो. जर आपल्याला, म्हणजे खरेदीदाराला व्याज भरावं लागत नसेल, तर मग बँकेला व्याजाचे पैसे कोण देतं? कारण बँक तर समाजसेवा करत नाहीये, ती नफ्यासाठीच काम करते.
चला तर मग आता बघूया की हे नो कॉस्ट प्रकरण पडद्यामागे नेमकं चालतं कसं? ही यंत्रणा नक्की आहे तरी काय?
हे बघा, ही प्रक्रिया तशी खूप सोपी आहे. पहिलं, आपण दुकानात जाऊन वस्तू निवडतो. दुसरं, बँक दुकानदाराला त्या वस्तूची पूर्ण किंमत देत नाही, ती व्याजाची रक्कम कापून घेते आणि उरलेले पैसे देते. तिसरं, याचाच अर्थ दुकानदार आपल्या वतीने ते व्याज बँकेला भरतो. आणि चौथं, आपण बँकेला फक्त मूळ किंमत म्हणजे एक लाख रुपये सोप्या हफ्त्यांमध्ये परत करतो.
पण मग प्रश्न येतो की दुकानदार असं का करेल? तो स्वतःच्या खिशातून व्याज का भरेल? याचं उत्तर अगदी सोपं आहे. नो कॉस्ट ई एम आयच्या ऑफरमुळे त्याची विक्री प्रचंड वाढते. जिथे आधी त्याचे दोन फोन विकले जात होते, तिथे आता दहा विकले जातात. हा सरळ सरळ विक्री वाढवण्याचा एक फंडा आहे.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. ठीक आहे, दुकानदार व्याज भरतोय, मग आपलं काय जाते असं वाटू शकतं. पण हे खरंच आपल्यासाठी नो कॉस्ट आहे का? चला, यात दडलेले काही छुपे खर्च शोधून काढूया.
आता हा तक्ता नीट बघा, धक्का बसेल. नो कॉस्ट ई एम आयमध्ये सुद्धा आपल्याला एक हजार सातशे दोन रुपये जास्त भरावे लागत आहेत. म्हणजे हे पूर्णपणे विनाखर्च नाहीये. हो, नॉर्मल ई एम आयच्या दहा हजार सातशे दहा रुपयांपेक्षा हे खूपच कमी आहेत, पण शून्य तर अजिबात नाहीत.
तर मग प्रश्न येतो की हे अतिरिक्त एक हजार सातशे दोन रुपये येतात तरी कुठून? यात तीन गोष्टी लपलेल्या आहेत. बँक जे व्याज दुकानदाराकडून वसूल करते, त्यावर सरकारला जीएसटी भरावा लागतो आणि तो आपल्याकडून घेतला जातो. याशिवाय एक छोटीशी प्रोसेसिंग फी असते आणि त्या फीवर सुद्धा जीएसटी लागतो. हे सगळं मिळून ही रक्कम तयार होते.
आणि हे छुपे खर्च इथेच संपत नाहीत. विचार करा, जर कोणी हे नो कॉस्ट कर्ज वेळेच्या आधीच फेडायचं ठरवलं तर काय होईल?
इथे एंट्री होते फोरक्लोजर फीची. सोप्या भाषेत सांगायचं तर तुम्ही घेतलेले कर्ज वेळेआधी फेडण्यासाठी तुम्हाला एक दंड म्हणजे पेनल्टी भरावी लागते. आणि हा दंड जवळपास नऊशे रुपयांपर्यंत असू शकतो. म्हणजे गंमत बघा, ज्या कर्जाला नो कॉस्ट म्हटलं जातंय ते लवकर बंद करण्यासाठी सुद्धा आपल्याला पैसे मोजावे लागतात. चला, आता या लहान सहान शुल्कांच्या पलीकडे जाऊन यामागचा खरा आणि मोठा आर्थिक धोका काय आहे ते पाहूया. आणि हा धोका फक्त पैशांचा नाही, तर आपल्या मानसिकतेचा आहे.
एक उदाहरण घेऊया. समजा एखाद्या व्यक्तीचा महिन्याचा पगार एक लाख रुपये आहे आणि त्याचे सगळे ई एम I मिळून चाळीस हजार रुपये होतात. म्हणजे काय, तर पगाराचा तब्बल चाळीस टक्के भाग थेट ई एम आयमध्ये जातो, जे आर्थिक आरोग्यासाठी खूप धोकादायक प्रमाण मानलं जातं.
याचा सरळ अर्थ असा होतो की पगार बँक खात्यात जमा होण्याआधीच त्यातला चाळीस टक्के हिस्सा दुसऱ्या कोणाला तरी द्यायचा हे ठरलेलं आहे. उरलेल्या साठ टक्क्यांमध्येच घरखर्च, बचत आणि बाकी सगळ्या गोष्टी भागवायच्या आहेत. आता विचार करा, या व्यक्तीची आर्थिक सुरक्षा किती आहे? जर अचानक नोकरी गेली आणि पगाराचा स्रोत थांबला तर त्याच्या बँक खात्यातील पैशांवर तो फक्त सव्वा दोन महिने तग धरू शकतो. ही किती नाजूक आणि तणावपूर्ण परिस्थिती आहे. तर मग या समस्येवर उपाय काय? चला, या शेवटच्या भागात आपण या सगळ्याकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन समजून घेऊया, जो आपल्याला मदत करू शकेल. आपण आपल्या आयुष्याकडे दोन टप्प्यांमध्ये पाहू शकतो. साधारणपणे वीस ते पन्नास या वयात आपल्यात प्रचंड ऊर्जा असते, काम करण्याची, फिरण्याची, नवीन गोष्टी शिकण्याची. आणि पन्नाशी नंतर आपल्याला आयुष्यात धावपळ नको असते, शांतता आणि स्थैर्य हवं असतं. आता बघा, बहुतेक लोक सामान्य मार्गाने जातात, तरुणपणी वस्तू खरेदी करतात आणि नंतर आयुष्य अनुभवायचं ठरवतात. पण एक पर्यायी मार्ग असा असू शकतो की तरुणपणी जेव्हा ऊर्जा जास्त असते तेव्हा फिरावं, नवीन अनुभव घ्यावेत आणि वस्तू तर नंतरही खरेदी करता येतात. तर या सगळ्या चर्चेचा कळीचा मुद्दा हा आहे, खरी समस्या नो कॉस्ट ई एम I आहे की नॉर्मल ई एम I यात नाहीये. मूळ समस्या आहे कर्ज. आपल्या भविष्यातील कमाईचा एक मोठा हिस्सा आजच ई एम आयमध्ये अडकवून ठेवणे हेच आपल्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी सर्वात धोकादायक आहे.
म्हणूनच पुढच्या वेळी कोणतीही मोठी खरेदी करण्याआधी फक्त एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा. ही खरेदी खरंच एक मालमत्ता आहे की या कर्जामुळे आपण आपल्या भविष्यातील आर्थिक शांतता विकत आहोत? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?